22 तारखेला प्रभू श्रीरामची स्थापना आहे. तसंच विलासपूर गोळीबार मैदानच्या सर्व नागरिकांना, सर्व ज्येष्ठांना आणि सर्व माझ्या माता भगिनींना महाआरतीचा आपण कार्यक्रम फॉरेस्ट कॉलनीच्या हनुमान मंदिरमध्ये घेतलेला आहे. त्या हनुमान मंदिरमध्ये सगळ्यांना सायंकाळी 7 वाजता श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब आपले उपस्थित राहणार आहे. तर आपण सगळ्यांना नागरिकांना तिथं उपस्थित राहावं ही माझी नम्र विनंती. दुसरा कार्यक्रम आपण हळदी कुंकूचा विलासपूर इथे माझ्या घरात माझ्या निवासस्थानी घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी मी सर्व महिलांना, सर्व माझ्या माता भगिनींना त्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला यावं. त्याच्याबरोबरच अभिनेत्री आपण सायली शिर्केताई या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर माता भगिनींना माझी विनंती आहे, आपण सगळ्यांना उपस्थित राहावं. हे जे 22 तारखेला आपण जे राम मंदिराची स्थापना होणार आहे, तर त्यासाठी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं खरोखरच आपण सगळ्यांना आभार मानायला पाहिजे. आज ते 500 वर्षे कुणी केलं नाही ते नरेंद्र मोदी साहेबांनी करून दाखवलं. तसंच आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आणि आपले आमदार श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब आपल्या या महाआरतीला आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. सर्व नागरिकांना, विलासपूरच्या सर्व माझ्या माता भगिनींना, चिमुकल्यांना, सर्व ज्येष्ठांना आपण सगळेजण ह्या महाआरतीला आणि महिलांना माझ्या हळदी कुंकूच्या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी माझी नम्र विनंती.
नमस्कार विलासपूर गोळीबार मैदानवासियांनो, मी अभिनेत्री सायली शिर्के. अयोध्यात भगवान श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना व मकर संक्रांतीनिमित्त आपल्या सर्वांचे लाडके समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी 22 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित केलेल्या हळदी कुंकू आणि महाआरती या कार्यक्रमास मी उपस्थित राहणार आहे. तसेच यावेळी आपल्या सर्वांचे लाडके आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न होणार आहे. तरी विलासपूर गोळीबार मैदान विभागातील सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. जय श्रीराम.